राज्यातील शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आपले सरकार सेवा म्हणजे महाडीबीटी फार्मरवरती जर तुम्ही शासनाच्या विविध योजनेचा लाभ उचलण्यासाठी अर्ज करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या ठिकाणी आपले सरकार पोर्टलची सेवा नियमित व तांत्रिक देखभालीसाठी दिनांक दहा ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस अशी पाच दिवस बंद राहील. या कालावधीत आपले सरकार सेवा पोर्टलमार्फत दिली जाणारी कोणतीही सेवा उपलब्ध नसेल असे महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ मर्यादित महा आय टीद्वारे या ठिकाणी कळवण्यात आलेले आहे. आता त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना तातडीची एक सूचना देण्यात आलेली आहे. महाडीबीटी आपले सरकार सूचना, शेतकरी बंधू भगिनीसाठी महत्त्वाची सूचना. प्रिय शेतकरी बंधू भगिनी, महाडीबीटी शेतकरी पोर्टलमध्ये करण्यात येत असलेल्या सुधारणामुळे अर्ज प्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आली आहे. पोर्टल दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस नंतर पुन्हा उघडण्यात येईल आणि शेतकरी नवीन नोंदणी तसेच कृषी विभागाच्या योजनेअंतर्गत विविध घटकासाठी अर्ज करू शकतील असं महाडीबीटीच्या अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण सूचना होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.